जय जोहार वाला आदिवासी आमु पोयरा, प्रकृती पूजणारा आदिवासी.
विसरवाडी येथे विश्व आदिवासी दिवस उत्साहात संपन्न. navapur तालुक्यातील विसरवाडी येथे आदिवासी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात येऊन गावांमधून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. विसरवाडी येथील दादासाहेब माणिकराव गावित सार्वजनिक हायस्कूल व ज्युनियर कॉलेज विसरवाडी तसेच लोकनेते माणिकरावजी गावित विद्यालय विसरवाडी येथे विश्व आदिवासी दिनानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन बकाराम गावित, युवा उद्योजक धनंजय गावित यांच्या हस्ते आदिवासी कुलदेवता देवमोगरा मातेचे पारंपरिक पद्धतीने प्रतिमापूजन करण्यात आले. आदिवासी क्रांतिकारक बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, ख्वाजा नाईक, भीमा नायक यांना वंदन करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी आदिवासी संस्कृतीचे प्रदर्शन करीत सहभाग घेतला. आदिवासी वेशभूषा व पेहराव, पारंपरिक आदिवासींचे अलंकार लोकांचे लक्ष आकर्षित करणारे ठरले. यानंतर विद्यार्थ्यांनी आदिवासी सांस्कृतिक लोकनृत्य सादर केले. या प्रसंगी संस्थेचे संचालक जयसिंग गावित, बाल आमराईचे सरपंच प्रदीप गावित, के टी गावित, वागदी सरपंच ललिता गावित, ईश्वर गावित, राजेश गावित, राहुल गावित, लक्ष्मण गावित, दिनकर गावित, लोकनेते माणिकराव गावित महाविद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती जयश्री गावित, उपप्राचार्य बाबू गावित, सार्वजनिक विद्यालयाचे प्राचार्य नंदलाल अहिरराव, उपप्राचार्य किशोर भदाणे, पर्यवेक्षक कैलास न्याहडदे, शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी, सांस्कृतिक समितीचे सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमानंतर विसरवाडी गावातून वाजंत्रीच्या तालावर विविध घोषणा देत नृत्य करत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा माणिकरावजी गावित विद्यालयापासून ग्रामपंचायत चौक, हनुमान मंदिर, बाजारपेठ, बिरसा मुंडा चौक मार्गे पुन्हा माणिकरावजी गावित विद्यालयात सांगता करण्यात आली. ढोल नृत्य, सिबली नृत्य, तूर नृत्य, वाद्य, तुतारी नृत्य, पावरी नृत्य अशी पारंपरिक वाद्य लोकांचे आकर्षण ठरले. या सांस्कृतिक रॅलीत मान्यवरांनी सहभाग नोंदविला. यावेळी विसरवाडी व परिसरातील असंख्य समाजबांधव उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी जागतिक आदिवासी दिनानिमित्त महत्त्व विशद केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विसरवाडी व परिसरातील ग्रामस्थ तसेच आदिवासी बांधव यांनी परिश्रम घेतले.